यार नाहीये ना?
म्हणजे
थोडा वेळ बाहेर जा.
हो
दोन मिनिटं थांबा सर, आता आलीच ना मी.
ऑनलाईन काय काय
निघा निघा. बाकी सगळे एम्प्लॉईज आहे ना इथे?
हा हो थांबा ना.
नाव काय रे तुझं?
काय काय म्हणता तुम्ही?
एक मिनिट, नाव काय आहे तुझं?
काय रोहन आहे, रोहन. काय म्हणता?
आडनाव काय आहे?
दाब हे हे चेक कर.
तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लारे सर? नाव सांगा सर.
काहून काय म्हणणार आहे?
काय पोस्ट काय आहे तुमची?
काहीच नाही, ऑपरेटर आहे मग मला नाही आहे.
I card आहे का तुम्हाला? का नाही आहे? तुमचं I card कुठे पिल्लारे साहेब?
अरे म्हणजे आहे काय झालं?
I card कुठे आहे? का नाही घातलं? जी आर आहे का गव्हर्नमेंटचा?
काय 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 करू राहिले?
गव्हर्नमेंटचा जी आर आहे ना? तुम्ही पहिले सांगा, जी आर आहे ना गव्हर्नमेंटचा?
याची शूटिंग आहे. तुम्हाला शूटिंग घ्यायला कोण सांगितलं?
सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे, सार्वजनिक प्लेस आहे, कोणीही कुठेही घेऊ शकते.
हो आहे. असं कसं आहे म्हणजे?
आणि कर्म बिलकुल घाला, घाला ना I card घाला. I card घालून बसणं बंधनकारक आहे.
हो हो राहू द्या. काय करू राहिले तुम्ही?
देते ना तुम्हाला, बोलवते डिव्हिजनल कमिशनर ऑफिसला. सांगा, घाला ना सर I card घाला ना.
आहे ना माझ्यापाशी.
अरे पण घालणं आवश्यक आहे.
असं थोडी आहे का तुम्ही आम हेच नाही.
ठीक आहे, तुम्ही बोला ना जे बोलायचं. नाही घालायचं नका घालू. तुमचं काय करायचं मी पाहते. घाला तुम्ही I card,
चला साहेबाला फोन लावा.
I card घाला.
कसे तुमच्या मनानं घालणार आहे काय? आहे माझ्यापाशी.
अरे जी आर आहे गव्हर्नमेंटचा.
हो हो आहे आहे.
तुमचे रेकॉर्ड किपर मध्ये कोण आहे ते? रेकॉर्ड किपिंग मध्ये कोण कोण आहे? तुमचं I card, तुम्ही विदाऊट I card आतमध्ये कशा आहात? तुम्ही without I card record room मध्ये कसे आहात? कोणी परमिशन दिली तुम्हाला? मॅडम, ओ मॅडम, ओ मॅडम, इकडे बघा.
हो थांबा थांबा.
ए सरकार सरकार मधातून सरकार, बिलकुल नाही सर. खूप दिवस झाले खूप ऐकून राहिलो तुमचं.
काय खूप दिवस झाले म्हणजे?
ओ मॅडम, ओ मॅडम, चेहरा दाखवा, I card दाखवा. आम्ही आतमध्ये येऊ शकत नाही परमिशन शिवाय रेकॉर्ड रूम मध्ये.
हे का साहेबाला.
बाहेर या, विनंती करतोय.
हो मॅडम.
ओ मॅडम, ओ हिरव्या ड्रेसवाल्या मॅडम, तुम्ही दिसत आहात.
हा
ओ रेकॉर्ड रूम वाल्या मॅडम, झूम करून तुमचे वेगळे दिलं. कार्यालयाच्या सरकारच्या जी आरचा तुम्ही अनादर करत आहात. रेकॉर्ड रूम मध्ये विदाऊट I card बसलेले आहात तुम्ही. रेकॉर्ड रूम मध्ये विदाऊट I card काय करत आहात आणि कोण आहात तुम्ही? तुम्हाला ऑथोराइज परमिशन कोणी दिली? चेहरा लपवू नका दादा, इकडे बघा माझ्याकडे. लाल गठ्ठ्यातले काही घेऊन तुम्ही कायमस्वरूपी दस्तावेज, असे कसे आमच्या दस्तावेजांना तुम्ही हात लावू शकता?
बाहेर आहे. बाहेर
कायमस्वरूपी दस्तावेजांना I card नसताना तुम्ही कसे हात लावत आहे?
हात कसे लावत आहे? तुमचं नाव काय दोघांचं?
हॅलो, काय म्हणताय तुम्ही?
दोघांचं नाव नाव सांगा.
या इकडं व्हा व्हा इकडं, बाहेर व्हा, बाहेर व्हा.
बाहेर निघा सर, मधात इंटरप्ट करायचं नाही.
थांबा थांबा थांबा. तुमच्या
एक मिनिट, लावा फोन, लावा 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 फोन लावा, पोलिसांना लावा.
काय तुम्ही करत काय
हे जाम अटकणार आहे आता.
काय
लावा पोलिसांना फोन करा सर, पिल्लारे साहेब पोलिसांना फोन.
काय पण कशासाठी करत आहे तुम्ही?
सम्यक तू बोलायचं नाही, तू बाहेर निघ इथून, बाहेर निघा, कोणीच बोलायचं नाही.
हो,
आम्ही तुमच्या तुमच्या ऑफिसमध्ये विदाऊट I card काय करतायत हे लोक?
बंद करे पोलिसाला, मीच साहेबांना फोन लावतो.
कोण आहेत ते?
कामं चालू आहे आमच्यावाल्या, ऑनलाईनचे कामं चालू आहे.
नावच ऑनलाईन अंडर सीसीटीव्ही फुटेज करायचं परिपत्रक आहे.
हं?
कुठे आहे सीसीटीव्ही?
मॅडमला विचारा तिकडं, साहेबांना विचारा, साहेबांना विचारा.
कोणत्या मॅडम आहे? चला चला सोबत, चला सोबत चला.
मी नाही येत, साहेबांना विचारा तुम्ही. साहेब आहे ना?
ए ए ए ए ए तोंड लपून पळवू नका, निघा निघा.
ए ए का ती चोऱ्या नाही करू राहिले ते इथं तर आतमध्ये जायले.
नाही, चोऱ्या करतच नाही ना आम्ही म्हणतच नाही, पण लाल गठ्ठ्याच्या दस्तावेजांना तुमचे लोक विदाऊट I card हात कसा लावत आहे हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला थोडी माहिती आहे की ते गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत.
मग आहे. साहेबांना बोलून घ्या तुम्ही.
हा,
हा सर, झाली का मीटिंग? आणि ती देवलाची मॅडम आल्या, शूटिंग करू राहिल्या. का बरं कर केले म्हणजे?
त्यांना सांगा की विदाऊट I card तुमचे लोक लाल रंगाच्या गठ्ठ्याच्या दस्तावेजांना हात लावते.
हा?
आणि मी बोलते साहेबांशी, द्या. जय महाराष्ट्र साहेब. सर, तुमच्या ऑफिसमध्ये आज एकानेही I card घातलेलं नाहीये. जी आर आहे का गव्हर्नमेंटचा? आपण या कार्यालयाचे वरिष्ठ आहात, सांगा. आपलंही बोलणं रेकॉर्डवर आहे. यांचं हे कुठे? सर, आपण रेकॉर्डवर आहात आणि इथे कमीत कमी पन्नास लोक माझ्या आजूबाजूला उभे आहेत.
हो, आपलं काम सांगा ना काय.
नाही सर, माझं काम काहीच नाहीये. I card घालणं अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे की नाही, शासनाचा जी आर आहे का, फक्त एवढं सांगा. मग असं असताना आपल्या कार्यालयात शिस्त का नाहीये? आणि मुळात तुमच्या रेकॉर्ड रूम मध्ये अनेक कर्मचारी विदाऊट I card काम करतायत आणि ते लाल गठ्ठ्याचे दस्तावेजाचे कागद इकड इकडे तिकडे करत आहेत आणि तिथे सीसीटीव्ही पण नाहीये. सीसीटीव्ही नसतानाही तुमचे अधिकारी असे कसे कागद इकडचे तिकडे करू शकतात? ऑन रेकॉर्ड आहे सर, रेकॉर्डिंग सुरू आहे, लाईव्ह आहे.
हो, रेकॉर्डिंग चालू आहे.
हो हो.
मला सांगा, मी पोलीस तक्रार करू? मला तुम्ही सांगा की उद्यापासनं, मी तुम्हाला विनंती करते, उद्यापासनं जर मला तुमचा एक जरी एम्प्लॉई विदाऊट I card दिसला ऑफिसमध्ये.
आपलं काम काय आहे ते सांगून द्या कागद. ठीक आहे, ठीक आहे, सांगतो.
आणि सर, दुसरा विषय असा आहे की अंकित कवठेकर नावाचा जो तुमचा एम्प्लॉई आहे, अधिकारी जो आहे, तो मुवमेंट रजिस्टरमध्ये कुठलीही नोंद न करता स्पोर्ट्सच्या ऍक्टिव्हिटीला गेलाय.
हां हां.
शासकीय कामकाज असं सोडून कुठलीही सूचना न देता, वरिष्ठांची परवानगी न घेता कसे काही तुमचे अधिकारी अनुपस्थित राहू शकतात?
ठीक आहे, मी चौकशी करतो.
तुमचं सांगून द्या काय आहे ते, मी करून घेतो काय.
ठीक आहे सर, पण सर, विनंती आहे आपल्याला की आपण या कार्यालयाचे वरिष्ठ आहात आणि यानंतर एकही अधिकारी विदाऊट I card दिसणार नाही.
हो, तुम्हाला माहित ओळखतो मी तुम्हाला मॅडम, तुम्हाला ओळखतो मी. हो, तुम्ही मला ओळखता, मी तुम्हाला ओळखतो.
Okay sir, thank you sir.
हा, मला अंजनगावला भेटला नाही का तुम्ही?
मी म्हणूनच सांगत आहे सर, अलोने सर, तुम्ही अंजनगावला होते म्हणूनच म्हणूनच वे- वेळ होती आता.
हो हो तुम्हाला माहित माझं काम माहित नाही का कसं आहे?
माहित आहे, म्हणूनच तुम्हाला प्रत्यक्ष फोन केला. मी तुम्हाला तेच सांगत आहे.
हो, तुम तुमचं होऊन जाईल, मी करून देतो तुमचाही विषय विषय होऊन जातील. जाऊ, बाकी विषय घेऊ हे काय करू नका.
सर, पण अंकित कवठेवर कारवाई झाल्याचं पत्र मला ईमेल करा.
ठीक आहे, मी करतो, मी चौकशी करतो.
विदाऊट मुवमेंट रजिस्टर मध्ये कुठली नोंद न करताना तो व्यक्ती बाहेर आहे.
काय म्हणतात? ठीक आहे, ठीक आहे. ते आज काय बडे बाबू नाही आहे का ते इकडेच आहे, आमच्या आम्ही इकडे बिल्डिंगला आहे.
ठीक आहे सर, पिल्लारे साहेबांशी बोलून घ्या.
हो.